PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोला शहरातील छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्याचं काम पूर्णत्वाकडे सुरू आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य पुतळा उभारण्यासाठी माझ्यासह शिवप्रेमी बहुउद्देशीय सामाजिक संस्था सांगोला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ सांगोला यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह संबंधित सर्व शासकीय अधिकारी यांची पुतळा समितीची बैठक तातडीने आयोजित करावी, तसेच पुतळा उभारणीसाठी मंजुरी देण्याची कार्यवाही तात्काळ करावी, अशा सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी पत्राद्वारे आणि दूरध्वनीवरून जिल्हाधिकाऱ्यांना केल्या आहेत. सांगोला शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक सांगोला येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम जवळपास पूर्ण झाले. तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्याचं काम पूर्णत्वाकडे सुरू आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य पुतळा लवकरात लवकर उभा राहावा यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ पुतळा समितीची बैठक आयोजित करावी, तसेच पुतळा उभारणीसाठी मंजुरी देण्याची कार्यवाही तात्काळ करावी, अशा सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी पत्राद्वारे आणि दूरध्वनीवरून जिल्हाधिकाऱ्यांकडे केल्या आहेत. दोन्ही संस्थांकडून नवीन पूर्णाकृती पुतळा बसवण्यासाठी संपूर्ण परिपूर्ण प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर केला आहे. त्यामुळे सदर पुतळा समितीच्या बैठकीला माझ्यासह शिवप्रेमी बहुउद्देशीय सामाजिक संस्था सांगोला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ सांगोला यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह संबंधित सर्व शासकीय अधिकारी यांना आमंत्रित करावे, अशा सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी पत्राद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना केल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्यासाठी आमदार फंडातून दहा लाख रुपये आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात खुले सभागृह उभारण्यासाठी नगरविकास विभागाकडून दोन कोटी रुपये मंजूर केले आहेत. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्यासाठी नगरविकास विभागाकडून दोन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.